अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही प्रभावी वस्तू सांगणार आहे ज्यापैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं झोपलेलं जे भाग्य आहे ना ते जागून उठेल. ही एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवली तर तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो. कष्ट आणि मेहनत कुणालाच चुकत नाही. कष्ट केल्याशिवाय खरं तर काही मिळतही नाही. पण बऱ्याच वेळा बघा काय होतं की आपण खूप कष्ट करून मेहनत करूनही आपल्याला त्याचं हवं तितकं फळ मिळत नाही. आपण राबतोय, आपण घरातले पाच व्यक्ती आहोत, सगळे कमावतोय, पण एक छोटीशी इच्छा असेल, गाडी घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, स्वतःचा फ्लॅट हवा असेल, पण ती इच्छाही अपूर्ण राहते. मग जेव्हा आपली इच्छा पूर्णच होत नाही तेव्हा आपण उपाय करतो, सेवा करतो, कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा कष्टांसोबत, जेव्हा मेहनतीसोबत आपण उपाय किंवा सेवा करतो तेव्हा त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते. आणि जेव्हा नशिबाची साथ आपल्याला मिळते तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज मिळत जाते. आज अशाच काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ज्या नशीब बदलवणाऱ्या आहेत. आता सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे तुरटी. बघा, दररोज रात्री झोपताना तुम्हाला सात तुरटीचे खडे, सात तुरटीचे खडे लाल फडक्यामध्ये बांधायचे आहेत. सगळ्यात पहिले हे सातही तुकडे जे कापडामध्ये आपण बांधलेले आहेत ते तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र वगैरे असेल तर माता लक्ष्मीला एक खडा अर्पण करायचा, दुसरा, कारण तुरटी ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे म्हणून तु तुरटी माता लक्ष्मीला अर्पण करायची. सातही खडे उचलायचे, लाल कागदात किंवा कापडात बांधायचे आणि सातही तुरटीचे खडे कुठल्याही दिवसापासनं रोज रात्री झोपताना ते उशीखाली ठेवून झोपायचे. आता हे काढायचे कधी किंवा काय? आता मी स्वतः जे ठेवलेले आहेत मला वाटते जवळपास एक सात ते आठ महिने झाले, अजूनही तसेच आहेत. बघा, तुरटी उशीखाली ठेवून झोपलात तर आजारपण कमी होईल, सकारात्मकता वाढेल, डिप्रेशन कमी होईल, विचार क्ष म्हणजे जे विचार खूप सतत डोक्यात होते ते कुठेतरी थांबतील आणि तुमच्या जीवनात सुख येईल. सकारात्मकता आल्यामुळे तुमचे जे निर्णय आहेत ते अचूक राहतील, लक्ष्मीची प्राप्ती होईल. जिथे सतत गरिबी आणि दरिद्रता होती तर तीही कुठेतरी कमी होईल. त्याच्यानंतरची दुसरी वस्तू, रात्री खूप भीती वाटते, दचकून उठल्यासारखं होते, काहीतरी पीडा आहे, शत्रुबाधा आहे, काही त्रास आहे, त्यासाठी काय करायचे, तुम्हाला सात चिंचोके घ्यायचे.
सात चिंचोके. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही शनिवारी करा. सात चिंचोके काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे आहेत आणि त्याच्यासोबत एक लिंबू पण बांधायचं. काळं कापड, सात चिंचोके, एक लिंबू ठेवायचं, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची. लिंबू आणि सात चिंचोक्याची पोटली जी आहे ही त्या शनिवारच्या दिवशी शत्रूचं, शत्रू माहिती आहे की हा हा आहे, त्या शत्रूचं नाव घेऊन, शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू इतकं म्हणून ती पोटली आणि ते चिंचोके रात्री झोपताना आपल्या जवळ, आपल्यासोबत किंवा घरातील दक्षिण दिशेला ठेवायचे. तुम्हाला सोबत नसेल ठेवायचे, घरातल्या दक्षिण कोपऱ्यात तुम्ही ठेवा आणि सकाळी म्हणजे रविवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा सूर्यास्ताच्या अगोदर उठायचे आणि सातही चिंचोके आणि ते लिंबू जे आहे हे घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायचे आणि त्यानंतर घरात येऊन स्वच्छ स्नान करायचे. हा उपाय केल्यानंतर कितीही मोठी शत्रुबाधा, बाधा, तांत्रिक बाधा, जो काही त्रास तुम्हाला असेल, जो त्रास तुम्हाला खूप जास्त जाणवत असेल तो कुठेतरी तुम्हाला कमी म्हणजे कमी जाणवायला लागेल. हा उपाय तुम्ही जर सलग चार शनिवार केला तर चार शनिवारमध्ये पुरेपूर तुम्हाला याचा लाभ जो आहे तो होईल. आता दुसरा उपाय, <clears throat> यासाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे सेंधव मीठ. कोणी त्याला ब्लॅक सॉल्ट म्हणतं म्हणजे काळं मीठ म्हणतं, कोणी त्याला सेंधव मीठ असेही म्हणतं. बघा हे काळं मीठ खडे असतात त्याचे, खूप मोठे खडे असतात, त्याचे छोटे छोटे तुकडेही मिळतात. आत्ताच मी काल मार्केटला गेलेली होती तर भरभरून म्हणजे खूप विकायला होते मार्केटमध्ये, एक ट्रक भरून ते विकायला आलेले होते. आणि तुम्हाला खरं सांगते, मला नेहमी उपायांसाठी लागतात म्हणून मी एक अर्धा किलो ते मीठ घरी घेऊन आलेले आहे. हेच सैंधव मीठ सात तुकडे करायचे, छोटे छोटे सात तुकडे. सात तुकडे करून एका लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात बांधायचे आहेत. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी वारी करू शकता. सात काळ्या मिठाचे खडे लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे आहेत. हे खडे तुम्हाला कापडात बांधून आपल्या उजव्या साईडला रात्री झोपताना ठेवायचे आहेत. खूप क्रिया किंवा खूप काहीच करायचं नाही, फक्त जेव्हा आपण रात्री झोपणार आहोत तेव्हा आपली जी उजवी बाजू असेल, आता समजा मी अशी झोपलेली आहे, माझी ही ही उजवी बाजू आहे, तुम्हाला कदाचित उलटं दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे, पण माझी ही जर उजवी बाजू आहे तर या उजव्या बाजूला हे सात मिठाचे खडे तुम्हाला उड म्हणजे उजव्या कुशीला तुम्हाला ठेवायचे आहेत. <clears throat> तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस तरी हे मिठाचे खडे तिथून हलवायचे नाहीत. एकविसाव्या दिवशी काय करायचं, हे मिठाचे खडे उचलायचे, कापडासकट उचलायचे, एका बादलीमध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते मिठाचे खडे घालायचे आणि हे जे पाणी आहे ते घराच्या समोर एखाद्या झाडाला वगैरे घालून द्यायचे. याने धन येत जाईल, बरकत होत राहील, लक्ष्मी प्रसन्न राहील, नकारात्मकता दूर होईल. काही अवलक्ष्मी घरामध्ये असेल, काही ग्रह अस्थिर असतील तर ते ग्रह स्थिर होतील, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. ठीक आहे. त्यानंतर आता एक शेवटची वस्तू तुम्हाला सांगते, ती आहे मोरपंख. बघा मोराचा पीस, मोरपंख ही अशी एकमेव गोष्ट आहे जी तोडूनही जिवंत असते, ती तोडूनही जिवंत असते. एक मोरपंख कुठल्याही गुरुवारच्या दिवशी घरात असेल तर तेच मोरपंख घेतलं तरीही चालेल. एक मोरपंख तुम्हाला एका हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचा आहे आणि हे मोरपंख तुम्हाला तुमच्या उजव्या हातात, बघा सगळ्यात आधी कापडामध्ये बांधून ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातात घेऊन तुमची इच्छा सांगायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर हे मोरपंख कुठल्याही गुरुवारपासून आपल्या उशीखाली ठेवून द्यायचं. याने स्वप्नदोष कमी होईल, इच्छा पूर्ण होईल, कामातील अडथळे दूर होतील, नकारात्मकता दूर होईल, सकारात्मकता येईल. तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा असतील आणि त्या मोरपंखात गुरुवारच्या दिवशी इच्छा व्यक्त केली आणि ते जर उशीखाली ठेवलं ना तर अवघ्या काहीच दिवसांमध्ये तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ना ती पूर्ण होईल. बघा अत्यंत प्रभावी असणाऱ्या वस्तू सांगितलेल्या आहेत. यातील एक दोन शक्य तेवढ्या वस्तू सोबत ठेवा, जवळ ठेवा, आवर्जून ठेवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असंच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.